सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नेवाशातील त्रिमूर्ती संकुलात अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडले घडत आहेत. वेदांत वाघमारे याच्यासारखा आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवला. शिक्षण महर्षी साहेबराव घाडगे पाटील यांनी पाहिलेलं स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण कराल, असे गौरवोद्गार निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी काढले. क्रीडा सेवा संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा कार्यालय अहिल्यानगर आणि त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संचलित दादासाहेब हरिभाऊ घाडगे पाटील विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जिल्हास्तरीय रायफल शूटिंग स्पर्धा पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष सुमती घाडगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. राहुरी पोलीस पथकानं काल सकाळच्या सुमारास तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात धडाकेबाज कारवाई करून तब्बल 30 ब्रास वाळू साठा आणि एक चप्पू जप्त केला आहे. या कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी पोलिसांना मिळालेल्या खबरीवरून पथकानं काल 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरातील मुळा नदी पात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार राहुरी पोलीस पथकानं छापा टाकून अज्ञात वाळू तस्करांनी उपसा केलेली 3 लाख रुपये किमतीची 30 ब्रास वाळू आणि 45,000 रुपये किमतीचा चप्पू असा एकूण 3,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांच्या आदेशानुसार बारागाव नांदूर येथील मंडळ अधिकारी श्रीमती मरकडे यांच्या ताब्यात मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईसाठी देण्यात आला आहे. नगर शहरालगत असणाऱ्या मनमाड आणि छत्रपती संभाजीनगर महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या मार्गावर सर्वत्र लहान मोठे खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यांमुळे महामार्गाची अक्षरशः चाळण झाली असून महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. दररोज होणाऱ्या लहान मोठ्या अपघातात मृत्यूचं तांडव पाहावयास मिळत आहे. गेल्या काही वर्षापासून नगर मनमाड आणि वर्षभरापासून छत्रपती संभाजी महाराज रस्त्याची अवस्था वाईट झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेकडे प्रशासनाकडून कायमच दुर्लक्ष होत असल्यानं महामार्गावरील अपघातात अनेक निष्पापांना आपले बळी गमवावे लागले आहेत. अनेकांचे संसार उघड्यावर आले तर काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. या सर्व बाबीचे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप देखील नागरिक करतायत. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर परिसरात शनिवारी रात्री 150 मिलीमीटर पाऊस झाला. या अतिवृष्टी निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं असून आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शनिवारी रात्रभर सलाबतपूर परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता.
सलाबतपूर मंडळात 149 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे गावालगतच्या नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं पूरस्थिती निर्माण झाली. पूरस्थितीमुळे जवळपास 12 तास पुलावरील रस्त्यावरून पाणी वाहत होतं. त्यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला होता. त्यातच नदीलगत असलेल्या झोपडपट्टीत पुराचं पाणी शिरल्यानं नागरिकांचे रात्री अतोनात हाल झाले. झोपडपट्ट्यातल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी वस्तूंचं तसंच कपडे, अन्नधान्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 7622 गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर 1 ला 1100 रुपये ते 1400 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 700 रुपये ते 1050 रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर 3 ला 400 ते 650 रुपये भाव, गोल्टी कांद्याला 600 रुपये ते 900 रुपये भाव आणि जोड कांद्याला 100 रुपये ते 300 रुपये भाव मिळालाय. डाळिंबाच्या 9674 कॅरेटची आवक झाली आहे. डाळिंब नंबर 1 ला 151 रुपये ते 225 रुपये भाव मिळाला. तर डाळिंब नंबर 2 ला 106 रुपये ते 150 रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर 3 ला 46 रुपये ते 105 रुपये भाव मिळाला. तर डाळिंब नंबर 4 ला 10 रुपये ते 45 रुपये भाव मिळाला. सह्याद्री टॉप 10 मध्ये वेळ झाली आहे एका विश्रांतीची.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्याला जीवनदायी ठरणारा घाटशीळ पारगाव मध्यम प्रकल्प अखेर 4 वर्षांनी पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागलाय. शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास या तलावाच्या भिंतीवरील सांडव्यातून पाणी ओसंडून बाहेर पडू लागलं. परिसरात आनंदाचं आणि दिलासदायक वातावरण निर्माण झालं. अहिल्यानगर जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून रविवारी पहाटेपर्यंत झालेल्या सर्वदूर मुसळधार पाऊस झाला. शेवगाव, पाथर्डी आणि कर्जत या तालुक्यांना अक्षरशः झोडपून काढलं. या तिन्ही तालुक्यांत अतिवृष्टी नोंद झाली आहे. नेवासा, जामखेड, श्रीरामपूर नगर आणि राहुरी या तालुक्यात देखील जोरदार पाऊस झाला. राशीन महसूल मंडळात सर्वाधिक 142 मिलीमीटर पाऊस झाला. जिल्हाभरात सरासरी 34.9 मिलीमीटर नोंद झाली आहे. या दमदार पावसानं दिलासा मिळाला असला तरी ठिकाणी खरीप पिकं पाण्याखाली गेली आहेत. या पावसाचा फटका काढणीला आलेल्या बाजरी, सोयाबीन आदी पिकांना बसलाय. बिबट्या सतत हुलकावणी देत असल्यानं सुपा येथील ग्रामस्थांचा जीव टांगणीला लागला आहे. गाव कारभारी आणि वन विभागाचे अधिकारी संभ्रमात पडले असून नेमका पिंजरा लावायचा कुठे असा प्रश्न त्यांना पडलाय. अखेर वन विभागानं 2 ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावले आहेत. भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवल्याची माहिती पारनेरचे वनपरिक्षेत्र अधिकारी गजानन धाडे यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी पारनेर लगत बिबट्यानं एका चिमुकल्याला आई समोर उचलून नेलं होतं. कळसजवळ एका तरुणाला जीव गमवावा लागला.
आता पश्चिमेकडून पूर्वेकडे बिबट्यानं आपला मोर्चा वळवल्याचं दिसतंय. सुपा पारनेर रोडवरील जांभूळ ओढा भागात पहिल्यांदा बिबट्या दिसला. नंतर नगर पुणे रोडवरील बेकरी मागच्या शेतात तरुणांनी बिबट्याला पाहिलं. एका घोडीचा त्यानं फडशा पाडला. राज्यात सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षच ठेवला नाही. जे विरोधी बाकावर आहेत ते फक्त नौटंकी करत असून त्यांना त्यांच्या संस्था वाचवायच्या असल्यानं ते सत्ताधाऱ्यांविरोधात आवाज उठवत नसल्याचं दिसतंय. त्यामुळे आज सत्ताधारी आणि मुजोर प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर येऊन सर्वसामान्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचा लढत आहे. त्यामुळे यापुढे वंचितांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. यासाठी गावागावातून स्वाभिमानी कार्यकर्त्यांची फौज उभी करणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन चव्हाण यांनी सांगितलंय. ऐतिहासिक खर्डा शहरातून जाणारा आणि मराठवाड्याचे प्रवेशद्वार मानला जाणारा शिर्डी हैदराबाद राज्य महामार्गाची सध्या दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारक आणि प्रवाशांचे हाल होत असून खर्डा जामखेड रस्त्यावर अपघातांचं प्रमाणही वाढलं आहे. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू येथून भाविक येतात. महाराष्ट्रातील भाविक तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूरकडे जाण्यासाठी याच मार्गाचा वापर करतात. मात्र खर्डा जामखेड रस्त्यावर तुटलेले पूल, खड्ड्यांमुळे प्रवास धोकादायक ठरतोय. शहरालगत गोलेकर लवण इथं ओढ्याला पाणी आल्यानं प्रवाशांना 1.5 तास वाहनात बसून राहण्याची वेळ आली. महामार्गावरील दुरावस्था दिवसेंदिवस गंभीर होत असून पावसाळ्यात खड्ड्यात पाणी साचून रस्ता दिसेनासा होतोय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.